Audio Jungle.
धुळे येथे मैत्रेय समूहाच्या विविध शाखातून ठेवीदारांची आर्थिक फसवणूक प्रकरणी राज्यात एकूण तीस गुन्हे दाखल झाले आहेत. शहरासह जिल्ह्यातील ज्या ठेवीदारांनी अद्याप ठेवीच्या रकमेची मागणी दाखल केली नसेल त्यांनी जवळचे पोलीस ठाणे किंवा आर्थिक गुन्हे शाखेत ठेवीच्या मागणीबाबत अर्ज सादर करावा. गुन्ह्याचा तपास व कार्यवाहीत समन्वयाच्या दृष्टीने पोलीस महासंचालक कार्यालयात संनियंत्रण समिती स्थापन केली आहे. या मालमत्ता संदर्भात न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून कायदेशीर विल्हेवाट लावण्यासाठी विशेष सरकारी अभियोक्ता तसेच सक्षम अधिकारी नेमण्यात आले आहेत. गुन्ह्याचा तपास सुरू असून निष्पन्न झालेल्या उर्वरित मालमत्ता जप्तीची कार्यवाही सुरू आहे. त्यामुळे ठेवीदारांनी अन्य व्यक्ती यंत्रणेकडे संपर्क साधू नये असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक पांढरे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे.